mumbai मध्ये महायुती विरोधात आंदोलनं केली. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यावरून विरोधकांनी सरकारवर जोरदार हल्लाबोल केलाय. चुकीला माफी नाही म्हणत उद्धव ठाकरेंनी भाजपसह महायुती सरकारवर घणाघाती टीका केली आहे. mumbai तल्या मविआच्या आंदोलनाला प्रत्युत्तर म्हणून महायुतीनंही राज्यभरात मविआ विरोधात आंदोलन केल्याचं पाहायला मिळालंय. पाहुयात याविषयीचा एक खास रिपोर्ट.
या चुकीला माफी नाही.
उद्धव ठाकरे भाजपवर कडाडले.
Get out of India.
पुतळा कोसळल्यावरून ठाकरे आक्रमक. मविआचं जोडे मारो आंदोलन. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यावरून mumbai त महाविकास आघाडीनं jode maro andolan केलं. शिवरायांच्या पुतळ्यात भ्रष्टाचार झाल्याचा आरोप करून महाविकास आघाडीनं महायुती विरोधात निषेध आंदोलन केलं. पंतप्रधान मोदींच्या माफीनंतर प्रकरण निवळेल असं बोललं जात असतानाच उद्धव ठाकरेंनी चुकीला माफी नाही असं ठणकावलंय.
मी म्हणेन ते करतायत ते राजकारण नाही तर ते गजकर्ण आहे. शिवसेना प्रमुख ते नेहमी सांगायचे की हल्ली राजकारण म्हणजे गजकर्ण झालेलं आहे, खाजवत बसतायत, खाजवू दे त्यांना.
मविआच्या निषेध आंदोलनात उद्धव ठाकरेंनी सरकारला धारेवर धरत शिवद्रोही सरकार असल्याचा घणाघात केला.
हे जे शिवद्रोही सरकार आपल्या maharashtra मध्ये बेकायदेशीररित्या
राज्य सरकारला गेट आउट ऑफ इंडिया म्हटलं पाहिजे असा थेट इशाराच ठाकरेंनी दिला. यावर लगेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी ठाकरेंना प्रत्युत्तर दिलं. तुम्हाला जनतेनं दोन वर्षांपूर्वीच गेट आउट केलंय असा टोला शिंदेंनी लगावलाय.
आज याच इथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षीने हे जे शिवद्रोही सरकार आपल्या maharashtra मध्ये बेकायदेशीररित्या घटनाबाह्य पद्धतीने बसलेलं आहे, त्यांना आपण सांगितलं पाहिजे गेट आउट ऑफ इंडिया.
ते त्यांना दोन वर्षापूर्वी गेट आउट maharashtra तल्या जनतेने केलं आहे. त्यांना गेट आउट आणि त्यांची जागा त्यांना maharashtra तल्या जनतेने दाखवलेली आहे. त्यामुळे या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं आणि काम अफजल खानी आणि औरंगजेबी करायचं, हे त्यांनी जे केलं आतापर्यंत.
राजकोट किल्ल्यावरील छत्रपतींचा पुतळा कोसळल्यावरनं मविआनं महायुती सरकारला घेरण्याचा प्रयत्न केलाय. mumbai त जोडे मारो आंदोलनात महाविकास आघाडीचे सर्व प्रमुख नेते उपस्थित होते. शरद पवार, खासदार छत्रपती शाहू महाराज, उद्धव ठाकरे, नाना पटोले यांच्यासह महाविकास आघाडीचे सर्व प्रमुख नेत्यांची उपस्थिती होती.
मालवणच्या भागात उभा केलेला पुतळा एक भ्रष्टाचाराचा नमुना होतो.
सगळ्या माफीवीरांना आता घरचा रस्ता दाखवण्याचा एक संकल्प घेऊन आपल्याला या ठिकाणी जायचं आहे.
महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी यावेळी सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली.
एकीकडे शिवरायांच्या पुतळ्यावरनं महाविकास आघाडीनं राज्य सरकारला जाब विचारलाय, त्याचवेळी राज्यभरात महायुतीच्या वतीनं महाविकास आघाडीच्या विरोधात आंदोलनं करण्यात आली आहेत. mahavikas aghadi छत्रपतींच्या पुतळ्यावरनं राजकारण करत असल्याचा आरोप करत महायुतीनं मविआ विरोधात ठिकठिकाणी निषेध आंदोलनं केली.
पुतळा काढताना दोन दोन जेसीबीचा वापर केलेला आहे. दोन जेसीबीचा वापर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा काढण्यासाठी या ठिकाणी कर्नाटकच्या काँग्रेस सरकारने केला आहे. हे किती दुर्दैवी आहे आणि हे किती दुःखद आहे. खरं म्हणजे यांना जोडे मारले पाहिजेत.
कर्नाटकात आणि मध्य प्रदेशात काँग्रेसनं शिवरायांचा पुतळा पाडल्याच्या घटनेचा उल्लेख करत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनीही उद्धव ठाकरेंवर जोरदार टीका केली आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल डिस्कवरी ऑफ इंडियामध्ये जे लिहिलेलं आहे त्या संदर्भात काँग्रेसला माफी मागायला लावणार का? काँग्रेसने ज्या प्रकारे मध्य प्रदेशमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बुलडोझर लावून त्या ठिकाणी तोडला, त्याच्यावर शरद पवार साहेब आणि उद्धव ठाकरे साहेब का मूग गिळून बसले आहेत? कर्नाटकमध्ये ज्या प्रकारे काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हटवला त्याबद्दल ते एक शब्दही का बोलत नाही? पहिले याचं उत्तर दिलं पाहिजे.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा प्रकरणावरून राज्यातलं राजकारण तापलंय. पंतप्रधानांनी maharashtra त येऊन माफी मागून या प्रकरणावर पडदा टाकण्याचा प्रयत्न केला, मात्र विरोधकांनी याच मुद्द्यावरनं सरकारला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला.
आणि गेटवे ऑफ इंडिया म्हणजे आपल्या देशाचं प्रवेशद्वार.
येत्या निवडणुकीत या मुद्द्याचे कसे पडसाद उमटतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कृष्णात पाटीलसह सीमा आढे, Zee चोवीस तास, mumbai.